स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
काली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, स्वाहा स्वधा नमोस्तुते, नमोस्तुते. सोळा संस्कारापैकी एक अत्यंत महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. विवाह म्हणजे वि म्हणजे विशेष, वाह म्हणजे वाहून घेणे, जबाबदारी स्वतःवर वाहून घेणे म्हणजे विवाह. दोन मनांचं मिलन, दोन मनांचं मिलन, दोन घराण्याचा संबंध हा विवाहाने निश्चित होत असतो. The turning point of life म्हणजेच विवाह संस्कार. संस्कारानं मनुष्याचा महादेव, संस्कारानं नराचा नारायण, संस्कारानं जीवाचा शिव होतो. म्हणून पवित्र असं प्रभू श्री राम आणि सीता माता यांच्या विवाह कार्यानिमित्त आज आपण गुंडेल यांच्या निवासस्थानी आपण मोठ्या भक्तीनं, भावनेनं, श्रद्धेनं, विश्वासानं आपण जमलेलो आहोत. विष्णूला कमला शिवासी गिरिजा, कृष्णा जशी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका, चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैसी वधू साजिरे वरितसे हर्षे गुमडेल परिवारता शुभमंगल सावधान. हा म्हणा पुढचे. हा
शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याताचया गण्डकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्या सदा मङ्गलम्.
सावधान सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं विद्याबलं तदैव केवलं गौरीपते सुस्मरामि. नमः पार्वतीपते शिव हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
रामसीतेचा विवाह सोहळा गुमडेल परिवारातर्फे सादर करण्यात आला आहे. अतिशय मनमोहक असा हा विधी झालेला आहे आणि आम्ही खूप भाग्यवान आहोत की बावीस तारखेच्या शुभ दिवसापासून ही रामकथा सुरू झालेली आहे आणि नऊ दिवस नवरात्राप्रमाणे नवमीचा रामाचा जन्म झालेला आहे, त्याप्रमाणे नऊ दिवस हा आमचा उत्सव चालू आहे. आणि आमच्या सगळ्या सख्या रामभक्त सगळे रोज अगदी आठवणींनी चार ते सात आमची कथा श्रवणीय आणि वंदनीय रामाच्यामुळे होतीये आणि या गुमडेल परिवारांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली आहे. विवाह सोळा संस्कारांपैकी विवाह संस्कार हा खूप महत्त्वाचा संस्कार आहे, कारण की दोन जीवांचं हे मिलन आहे. नुसतं दोन जीवांचं नाही आहे, तो दोन घराण्यांचं जोडणं आहे आणि ते प्रेमाने जोडणं आहे एकमेकांनी. मुलांनी मुलीचा, पतीनी पत्नीचा आदर ठेवला पाहिजे आणि पत्नीनी पतीचा आदर ठेवणं या आजच्या युगामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि हे सांगावं वाटतं की सगळ्या स्त्रियांनी, जी कोणी विवाहित वधू असेल किंवा वर असेल, तर ती ज्या घरामध्ये जाणार आहे तर त्या घरामध्ये तिने पूल बनून राहावं, भिंत बनू नये. कारण त्या भिंत ही भेद करते आणि पूल हा एकमेकांना जोडतो. त्यामुळं पुलासारखं तिने सगळ्यांना सासर माहेरच्यांना एकत्रित जोडावं, हीच रामचरणी आणि सीतेचरणी आज विनंती आहे.
कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
ऐ जगदंब मदंब कदंब वनप्रिय वासिनी आसरते शिखर
शिरोमणि तुंग हिमालय शृंग हिमालय मध्यगते मधु मधुरे मधु कैटभ भञ्जिनि कैटभ भञ्जिनि आसरते.
आज मला एवढा आनंद होतोय की कुठल्या शब्दात चालू करावा आणि कुठं संपवावा हे मला समजत नाही. माझं मन भरून आलं. आत्ता स्वामींनी म्हटलं होतं की लोक आपण मुलामुलींचे लग्न लावतो पण देवाचं लग्न कोणी लावत नाही. पण आज या राम प्रतिष्ठापनेपासून माझ्या घरी जो हा सोहळा सुरू झालेला आहे तो सोहळा सगळ्यांनी मिळून फार गोड के करत आहेत आणि त्यामध्ये आम्हाला जास्तीत जास्त लाभ लागला आहे. तर ते सांगायचं म्हटलं तर सौ रत्नप्रभा सहस्त्रबुद्धे हे नऊ दिवसाचा आमचा रामकथेचा कार्यक्रम इथं त्यांच्या मधुरवाणीने आणि अमृतवाणीने आम्हाला ते श्रवण करण्यास मिळत आहे. त्याबद्दल आम्ही खूप आमचे भाग्य आहे. आणि दुसरे सांगायचे म्हटलं तर माझे आजोबा श्री शंकरराव घोंबडेल यांनी आमच्यावर एवढे चांगले संस्कार केलेले आहेत की इथे आम्ही पारंपरिक पद्धतीनं पुढे करत आहोत. अशीच देवाने आम्हाला सद्बुद्धी देवो.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.